जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नरेंद्र पवार फाउंडेशन मार्फत शालेय विद्यार्थ्यांना मिळणार स्वसंरक्षणाचे धडे. कराटे, दांडपट्टा, तलवारबाजीसह दंड आणि सूर्यनमस्कारांचे प्रशिक्षण. गेल्या काही महिन्यात घडलेला घटनाक्रम पाहता सध्याच्या काळात शालेय विद्यार्थ्यांना अनेकविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शारीरिक तंदुरुस्तीसह स्वसंरक्षणाची जाणीव निर्माण करण्यासाठी कल्याणातील नरेंद्र पवार फाउंडेशनने घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून कल्याणमधील शालेय विद्यार्थ्यांना आता स्वसंरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कल्याण पश्चिमेतील शशांक बालविहार शाळेपासून या निःशुल्क उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. गेल्या काही काळामध्ये झालेल्या सामाजिक बदलांचा शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर अतिशय नकारात्मक परिणाम जाणवत आहे. त्यातच आपली बदललेली जीवनशैली, पौष्टिक आणि सात्विक आहाराऐवजी फास्टफूडच्या भडीमारात या शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तसेच मानसिक आरोग्यावर झालेले विपरीत परिणाम दिसू लागले आहेत. आणि हेही कमी म्हणून की काय की शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांवर वाढलेल्या अत्याचाराच्या घटनांनी संपूर्ण पालकवर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. नेमका हाच धागा पकडून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या नरेंद्र पवार फाउंडेशनमधून माध्यमातून परिस्थितीमध्ये बदल करण्याचा विडा उचलला आहे. त्याचाच एक भाग म्हणून शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक, मानसिक आत्मविश्वास निर्माण करून त्यांच्यामध्ये स्वसंरक्षणाची जाणीव जागृती करण्यासाठी मोफत स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देण्याचा उपक्रम राबविण्यात येत आहे. नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेतील विविध शाळांमध्ये हा उपक्रम राबविला जाणार असून त्यामध्ये कराटे, दांडपट्टा, तलवारबाजीसोबत सूर्यनमस्कार, दोरीच्या उड्या आदीचे तज्ज्ञ व्यक्तींमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली.
आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.